तर मित्रांनो, आज माळशिरस हिंद केसरी मैदान फार अ, चालू आहे आणि त्यात सेमी क्रमांक तीन तीन मध्ये सुंदर अशी गाडी वेग लागलाय आणि ती गाडी म्हणजे भुंगा आणि घोटचा सर्जा.
तीन
आपल्यासोबत अ, मिलिंद शेठ आहेत. मिलिंद शेठ, आपला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
अ, काय सांगाल आजच्या गाडीच्या स्पीड बद्दल, काय सांगाल?
सुंदर गाडी पळाली आणि अं, गाडी पळवण्याचा डिसिजन थोडा आम्ही कॅन्सल केला होता, कारण की पुढे येऊन बैल ठोकरली होती, बैलाला भरपूर मार पण लागला होता.
हम्म.
पण अं, प्रेक्षकांची इच्छा आणि त्याच्यावरती प्रेम करणाऱ्यांचा आशीर्वाद होता. बरेच जण आमची मंडळी आणि घोटगावची मंडळी दोघांनी मिळून डिसिजन घेतला तर ठीक आहे पळूया, आणि गाडी सुंदर अशी पळाली. आमचे मोठे बंधू विनायक शेठ, जितेंद्र शेठ आणि आमचे भाई संदीपभाई माळी यांची आमची लढत म्हणजे भावाभावांची लढत म्हणजे एकच घरातली बैल अशी समजा, कारण की आमचा काय वेगळा आहे ना गोटा नाही. विनायक शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख आमचे मामरूचे पप्पू शेठ झाले, आमचे त्यांची एकच सगळी बैल आहेत. आज पहिल्यांदा बऱ्याच दिवसानंतर एकत्र सेमीमध्ये लढत आली. आज त्यांच्या चेहऱ्यावरती पण तो समाधान आहे आणि ते जितले असले तरी माझ्या चेहऱ्यावरती पण तोच समाधान आहे, कारण की आम्ही परके नाहीत, आम्ही दोघे भाऊ भाऊ आहेत आणि सुंदर गाड्या पळायला त्यांना पण आनंद झाला आणि मला पण आनंद झाला.
की बैल स्वतः असं टिकलं पाहिजे की जरी जरी का
शंभर टक्के आम्ही जे जुने bailgada मालक आहेत त्यांच्याकडून नेहमी शिकत असतो संबंध कसे जपायचे आणि त्यांच्याकडून भरपूर काय आपण एक यंग जनरेशन आणि आमच्या येणाऱ्या पिढीला पण आम्ही तेच सांगतो, हा बैलगाडी खूप सुंदर आहे, बघायला गेलं तर खूप सुंदर आहे आणि बघायला गेलं तर वाईटाला वाईट पण आहे. संबंध जोडत राहायचं, एकत्र विरोधात पळायला तरी एकत्र पळण्याची म्हणजे ती एक प्रेमाची भावना पाहिजे.
नक्कीच.
शेठ, आता कुठंतरी जितेंद्र शेठ देशमुख असतील, विनायक शेठ देशमुख असतील, त्यांनी बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर एक चांगली अशी देवाची खरेदी केली आणि आज अं, आपल्या दोन्ही पण गाड्या दोन्ही भाऊ भाऊच आहे समजा, दोन्ही भाऊ भावांचीच लढत झाली किंवा आपल्याला एक अं, सुंदर अशी खेळ पाहायला मिळाला, काय सांगाल?
सुंदर अशी खेळ आहे आणि काय नाही, ते आपली घरचीच दोन्ही बैल आहेत, त्याच्यामुळे काहीच नाही. दुसरी लढत असते तर आणखी मजा आली असती, पण घरातच लढत खेळायला मजा नाही. पण प्रेक्षकांचा आनंद झाला, सुंदर गाडी पळाली, आनंद झाला. ते जिंकले असते तरी तेवढा आनंद झाला असता.
सेमीफायनल जर शेठ बघायला गेले तर जवळपास चार गाड्या टॉपच्या होत्या, म्हणजे सुंदर अशी लढत याच्यामध्ये होती. आणि आपला घोटचा सर्जा आणि भुंगा याच्या आधी पण गाडी बिनजोडला पण पळाली आणि आता पण पळाली, जबरदस्त स्पीड आणि निकालाला गाडी वाढूनच पळते, काय सांगाल?
काय नाही बघा, आज घोटचा सर्जा आणि भुंगा ही आजच्या ह्याच्यामध्ये टॉपची स्पीड लावणारी जोडी आणि त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला जो नवीन वासरू आहे, कारण की आमच्यात माझाच स्वतःचा समजेल देवा जितेंद्र शेठ आणि विनायक शेठ, मी कुठली नजर त्यांची फेल गेली नाही, कारण की या गाडीला घासणं खूप का असं साधं नाही आहे आणि त्यांचा आदात वासरू आहे आणि आदात वयामध्ये या दोन नंदींना घासणं म्हणजे तो येणाऱ्या भविष्याचा तो एक नंबरचा एकदम टॉपचा हत्यार बनणार असं मला वाटतंय.
हा बरोबर. आणि ही भुंगा आणि देवाची गाडी पण आपल्याला भविष्यात पळताना दिसेल.
कधी पण विनायक शेठ आणि जितेंद्र शेठ ज्या दिवशी फोन पण करायची गरज नाही, मला या मैदानाला पळवायचे, कधी त्यांचाच बैल आहे, काय विषय नाही. आजचे आणि आमचे सुरुवाती कमसे कम आमच्या बाबांच्या पासून संबंध आहेत. एक फोन करायची देरी आहेत, आमचे आतिश शेठ पटेल आहेत, आमचे पप्पू शेठ आहेत, त्यांना पण बाकी सांगितलं तरी भुंगा कधी पण देवा आणि भुंगा ही गाडी पळताना दिसेल.
शेठ कुठेतरी आता गटाला ज्यावेळेस अं, गाडीचा अपघात झाला त्यावेळेस अं, बऱ्याच जणांना चर्चा सुरू झाली की ही एवढी टॉपची गाडी आणि पळेल की नाही पळेल की नाही अशी शंका होती. काय सांगाल, तो क्षण काय होता?
आई एकविरेचा आशीर्वाद आहे आणि त्याच्यावरती प्रेम कर त्या आणि प्रेक्षकांचा आशीर्वाद आहे त्यांच्यावरती.
त्यामुळं काही होणार नाही. हा.
आणि बरेच जणांना असा ज्या विरोधात आहे त्यांना वाटलं असेल बरं झालं या गाडीचा अपघात झाला, पण देवाची कृपा आणि आमच्या बाबांचा आशीर्वाद आहे. गाडी आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त सेमीला पळाली. आम्हाला वाटलं पण नव्हतं. फक्त सगळ्यांची जिद्द होती की इथं आलोय, अं, बैलांची तब्येत व्यवस्थित वाटते म्हणून पळवायचा डिसिजन घेतला. पण माझ्या मनातलं मी सांगतोय, मला वाटली पण नव्हती का एवढी गाडी पळेल, पण ते मालकांसाठी आणि त्याच्या चाहत्यांसाठी त्यांनी त्यांची जिद्द दाखवली आणि दोन्ही नंदी एकविरायाच्या आशीर्वादाने सुंदर पळाले.
थेट सकाळी ज्यावेळी अं, भुंगा पळून आला होता त्यावेळी तुम्ही त्यावेळी तुमच्या चेहऱ्यावर रिॲक्शन पाहायला म्हणजे अं, नको होती ती रिॲक्शन, काय वाटलं त्यावेळी तुम्हाला?
इकडे आल्यानंतर एक आनंद आणि गुलालाचा अपेक्षा करून आपण मैदानात येतोय, पण आपल्याला नंदीला काय क्षुल्लक कारणामुळे जर कुठली दुखापत होते आणि त्याच्यानंतर त्याला जो त्रास होतो त्या वेदना त्याच्याबरोबर असणाऱ्या सेवेकरून मालकालाच माहिती पडतात, कारण की त्याला ज्या वेदना होतात तो चोवीस तास त्याच्या बाजूला बसतो म्हणून त्याला कळतात. म्हणून ते कोणाचा नंदी असो, माझा असू दे किंवा दुसरा कोणाचा असो ना, अपघात घडल्यानंतर त्याला त्रास होता कामा नये म्हणून आपण वारंवार सांगतो का ज्या मैदानामध्ये आपण जातो त्या मैदानामध्ये ज्या सुट्टी निकाल होतो त्याच्यानंतर ज्या टेम्पो लागतात त्या लांब लावत जा. बघा मित्रांनो, तुमच्यामुळे तुमच्या एक डिसिजनमुळे दुसऱ्या कुठल्याही नंदीचा अपघात होऊ शकतो, त्याला त्रास होऊ शकतो, मालकाचं नुकसान होऊ शकतो. तर जास्तीत जास्त ज्या आयोजक असतात मैदानाचे त्यांनी म्हणजे टीप म्हणूनच लिहा का निकाल रेषेच्या लांब सगळ्यांनी टेम्पो लावा, अशी मी संघटनेला आणि आयोजकांना विनंती पण करतो तुमच्या मार्फत.
शेठ आता त्याचबरोबर अं, या गाडीचे ड्रायव्हर होते बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, काय सांगाल?
सुंदर गाडी आणली. मी मगाशी पण एक बाईटमध्ये बोललो, बबलू चाचा आला, बारीक ड्रायव्हर झाले, बरं आपले नाना झाले, हे नामांकित जुने ड्रायव्हर यांना बरोबर अंदाज असतो आणि हे एक हुशार ड्रायव्हर, त्यांना कुठे गाडी उचलायची, कुठे थांबवायची, कुठे कट करायची याचा चांगला अनुभव आहे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. बघू आता शेवटी फायनलचा देवाच्या नशिबात आणि प्रेक्षकांचा आशीर्वाद असला तर शंभर टक्के जी सगळ्यांची इच्छा ती पूर्ण करू.
थेट, अं, याच मैदानावर सोळा तारखेचं मैदान आहे ते पण भुंगाचं नियोजन झालंय का?
आता अजून झालेलं नाही आहे. आजची तब्येत वगैरे व्यवस्थित बघूनच आपण, कारण की मैदानाच्या आदल्या दिवशी मी ॲडव्हान्समध्ये कुठलंच मैदान ठरवत नाही, कारण की बैलाची कंडिशन बघूनच बैल पळवतो. कारण की मी स्वतः दहा बारा दिवसाचा गॅप देऊन बैल पळवतो, मी पाच सहा दिवसाच्या गॅपमधून पळवत नाही. जर असं वाटलं बैलाची तब्येत व्यवस्थित आहे तर शंभर टक्के नामांकित मैदान आहे, मला आम्हाला मालकांना पळायची इच्छा असते, तर व्यवस्थित तब्येत असेल शंभर टक्के परत कमबॅक करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शेठ आता त्याचबरोबर आणखीन एक सेमीफायनल एटची आतुरता तुम्हाला पण लागली असेल. एक जबरदस्त तीन गाड्यांमध्ये टॉपची लढत होणार आहे. भाऊ भाऊच एकत्र पळतील. आपला सर्जा आहे, बकासूर आहे आणि तेजा देखील नानाचा. सेमीफायनल आठ मध्ये एकाच सेमीमध्ये, काय सांगा?
काय ना, जो जितेल वही सिकंदर आहे, शेवटी बैल पळणार आणि बैलांच्या जिद्दीवरती बैल पळणार आणि सगळ्यांचं एकमेकांच्या नंदीवरती, नानांचं बकासूरवरती जीवापाड प्रेम आहे, त्यांचं नानांच्या तेजावरती प्रेम आहे, सर्जावरती पूर्ण असंख्य जनतेचं प्रेम आहे.
हा. बरोबर आहे.
त्याच्यावरती ज्याच्या नशिबात सेमी गुलाल पात्र ठरण्याचा होईल तो शंभर टक्के गुलालाचा पा मानकरी होईल.
फायनलसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.